नगरपरिषद अधिकाऱ्यास मारहाण, माणिक वाघ यांच्या विरुद्ध शासकीय कामामध्ये अडथळा केल्याप्रकरणी गुन्हा दाखल. जळगाव जामोद नगर परिषद विभागाचे अधिकारी विद्या आहिरे व नगर रचना सहाय्यक रवी पारसकर जळगाव शहरातील माळीखेड भागात अतिक्रमणाबाबत तक्रारीनुसार दिनांक 12/9/2025 रोजी सकाळी किमान 9:39 दरम्यान शहरातील माळीखेल येथील अतिक्रमण संदर्भात सहकार्यासह स्थळ पाहणीकरिता कर्तव्यावर गेले असता कृषी उत्पन्न बाजार समिती उपसभापती माणिक वाघ यांनी कर्तव्यावर असलेल्या अधिकाऱ्यांना अवाच्य भाषेमध्ये अश्लील शिवीगाळ करत हल्ला करून मारहाण करत जीवे मारण्याची धमकी दिल्याप्रकरणी नगर परिषद नगररचना अधिकारी रवी पारसकर यांनी जळगाव जामोद पोलीस स्टेशनला फिर्याद दिली असून त्यांच्या फिर्यादीवरून आरोपी माणिक वाघ यांच्या विरुद्ध अप नंबर 0436/2025 अन्वये भारतीय न्याय संहिता कलम 132, 296, 351(3), 115(2), 324(4) यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला असून माणिक वाघ यांना अटक करण्यात आली असून नगर परिषद प्रशासनाच्या वतीनं या घटनेचा तीव्र निषेध व्यक्त करण्यात आलाय.
आज दिनांक 12 सप्टेंबर रोजी दुपारी 4:30 वाजता जळगाव जामोद नगर परिषदेचे कर्मचारी अधिकारी रचना सहाय्यक श्रीमती विद्या अहिरे आणि स्थापत्य अभियंता रवी पारसकर हे एका तक्रारीच्या अनुषंगाने माडीखेल या परिसरामध्ये अतिक्रमण तक्रारीची पाहणी करण्यासाठी स्थळ निरीक्षणासाठी गेले असता त्या ठिकाणी माणिक वाघ या व्यक्तीने आमच्या अधिकाऱ्यांच्या अंगावर हल्ला करून त्यांना मारहाण करून शिवीगाळ केली, तसेच तलवारीने जीवे मारण्याची धमकी देऊन शासकीय कामात अडथळा आणण्याचा प्रयत्न केला. सदर प्रकरणी सर्व अधिकारी कर्मचारी हे नगरपालिकेच्या ज्यांच्यावर हल्ला झाला त्या अधिकाऱ्यांच्या पाठीशी उभे आहेत व प्रशासनातर्फे गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू झाली असून गुन्हा दाखल सदर प्रकरणात झालेला आहे.